मांस मासे विक्री बंद ठेवावी, भगवान महावीर जन्मदिनानिमित्ताने तहसीलदार यांना जैन समाज बांधवांचे निवेदन. भगवान महावीर जन्मकल्याणक या पवित्र आणि महत्त्वाच्या सणानिमित्त शासनाने राज्यभरात मांस व माशाच्या विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. याच पार्श्वभूमीवर औंढा नागनाथ शहरातील सकल जैन समाजाने नऊ एप्रिल रोजी तहसील कार्यालयात निवेदन देत या दिवशी मांस व मच्छी विक्री पूर्णतः बंद ठेवावी, अशी विनंती केली आहे. भगवान महावीर जन्मकल्याणक हा जैन समाजासाठी श्रद्धेचा दिवस आहे. या दिवशी जैन धर्मीय अहिंसेचे पालन करत शांतता आणि संयमाचे दर्शन घडवतात. त्यामुळे समाजाच्या धार्मिक भावना आणि श्रद्धेचा आदर राखण्यासाठी शासनाने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे. तहसीलदार हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तेजकुमार झांझरी, डॉक्टर विमलकुमार बोरा, डॉक्टर प्रमोद सोनी, मितेश झांझरी, सुरेंद्र हिरप, डॉक्टर सत्यनारायण अग्रवाल, संदीप अग्रवाल, विजयकुमार झांझरी, डॉक्टर प्रवीण सोनी, कपिल बगडिया, जगदीश अग्रवाल, महेश हुडेकर, अमोल खवाने यांच्यासह सकल जैन समाज बांधव यावेळी उपस्थित होता.
भगवान महावीरांची जयंती जैन समाजाच्या वतीने सगळ्या भारतवर्षामध्ये साजरी करण्यात येत आहे. सगळीकडे दोन आणि तीन दिवसाचे सतत कार्यक्रम आहेत. उद्याच्या दिवस पशुहत्या आणि होणारी मांस विक्री शासनाच्या वतीने थांबवावी यासाठी आम्ही तसं त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. तसं शासन आदेशमध्ये उद्याच्या दिवस मांसाहारीची बंदी आहेच, परंतु काही ठिकाणी ही होते, ही होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी निवेदन देण्यात आलं आहे.